नवरात्रीला सुरू झाली आहे. अशात ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रम होत आहेत. कुठे देवीचं जागरण, गोंधळ तर कुठे गरबा, दांडिया कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अशात अनेकांना आपण सर्वात सुंदर दिसावं असं वाटतं. जर तुम्हालाही तुमच्या घराजवळील कीर्तनात किंवा मंदिरातील पूजेमध्ये सर्वात सुंदर दिसायचं असेल तर काळजी करण्याची गरज नाही. आज आम्ही तुमच्यासाठी एक असा फेस पॅक आणला आहे जो तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी लावल्यास तुमच्या चेहऱ्यावर चमक येईल. तुमच्या चेहऱ्यावरील चमक पाहून तुमच्या मैत्रिणीही त्याचे रहस्य विचारू लागतील. चेहऱ्यावर चमक तर येईलच आणि डागही निघून जातील. आज आम्ही ज्या फेस पॅकबद्दल सांगणार आहोत त्या फेस पॅकमुळं तुमच्या चेहऱ्यावर चमक तर येईलच, पण तुमच्या चेहऱ्यावरील सर्व घाण आणि डागही निघून जातील. एवढेच नाही तर दिवसभराचा थकवाही नाहीसा होईल. ही रेसिपी तुमच्या चेहऱ्यावर एवढी चमक देईल की गरब्याला आलेल्या सर्व महिला तुमच्या सौंदर्याचं रहस्य विचारू लागतील. विलंब न लावता चेहऱ्यावर चमक आणणारा हा फेस पॅक कसा बनवायचा ते जाणून घेऊया. याआधील व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी फेशियल कसे करायचे आणि फेशियल झाल्यानंतर त्वचेची कोणती काळजी घ्यायची याबद्दल सांगितलं आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया. फेस पॅक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बेसन 2 चमचे, तांदूळ पीठ 1 टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, कोरफड 1 टीस्पून, कच्चे दूध अर्धी वाटी. असा फेस पॅक तयार करा. सर्वप्रथम एक वाटी घ्या आणि वर नमूद केलेले सर्व घटक चांगले मिसळून पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर तसेच मानेवर लावा आणि 20 मिनिटे सुकण्यासाठी सोडा. 20 मिनिटे झाल्यानंतर पेस्ट चेहऱ्यावर 5 मिनिटे हलक्या हाताने घासून काढून टाका आणि नंतर चेहरा पाण्याने धुवा. चेहऱ्यावर एक लखलखीत ग्लो येईल जे तुम्हीच पाहाल. तुम्ही हा उपाय प्रत्येक दुसऱ्या दिवशी ट्राय करू शकता. आश्चर्यजनक फायदे मिळतील. हा फेस पॅक लावल्याने तुम्हाला आश्चर्यजनक फायदे मिळतील. आपण नेहमी पाहत आलोय की बेसन हे आज नव्हे तर आजी आजोबांच्या काळांपासून वापरले जाते. तुमची आईसुद्धा म्हणेल की बेसनाची पेस्ट लाव म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल. कारण त्वचेशी संबंधित समस्यांसाठी बेसन फायदेशीर आहे. जसे की ते मृत त्वचेच्या पेशी काढून टाकते, चेहऱ्यावर चमक आणते, मुरूम, आणि इत्यादी कारणीभूत असलेल्या बॅक्टेरियाचा प्रसार रोखते. त्यामुळे तुम्हीही हा उपाय वापरून तुमच्या चेहऱ्यावर चमक आणू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.